घटना आहे पुणे बंगळूर आशियाई महामार्गावरील. मध्यरात्री नवी कोरी बस होती आणि त्या बसमध्ये ड्रायव्हरने असं काही केलं की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः आश्चर्यचकित हादरून गेलेला आहे. काल रात्री उशिरा हा प्रसंग चंदगड आगाराची जी बस होती तिच्यासोबत घडलेला आहे. मग असं या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. त्या बस ड्रायव्हरने रात्रभर मोबाईलचा टॉर्च लावून काय केलं ते पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या आगाराला नवी कोरी बस देण्यात आली होती. या आगारात ही नवी कोरी बस होती आणि मग पुणे बेंगळूर आशियाई महामार्ग असा तिचा मार्ग होता. महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या बसमध्ये घटना घडत असतात. मग वृद्धांसोबत हॅरेसमेंट असू द्या किंवा महिलांसोबत हॅरेसमेंट असू द्या, अशा अनेक घटना घडत असतात. कधी बसचं चाक निखळून पडतं तर कधी बसचे पत्रे असतात ते धोकादायक असतात. मग असं या बसमध्ये काय घडलं होतं की पुणे बेंगळूर आशिया महामार्गावर जी ही नवी कोरी बस होती आणि या बसचा ड्रायव्हर त्याने रात्रभर टॉर्च लावून असं काय केलं ते आता आपण बघूयात. चंदगड आगाराची पुणे कोल्हापूर चंदगड ही नवी कोरी बस होती, त्यामुळे चालक आणि वाहक जोमाने ते चालवत होते. आता त्या आगाराची नवी कोरी बस जी होती चंदगड आगाराची पुणे कोल्हापूर चंदगड ही बस त्या मार्गावर धावत होती. प्रचंड खचाखच माणसांनी ती भरलेली बस धावत होती आणि त्यानंतर त्यांच्यासोबत असं काय घडेल किंवा तो ड्रायव्हर रात्री असं काय करेल हे कोणालाही वाटलं नव्हतं. खरं तर अशा घटना समाजापुढे येणं खूप गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रात बसची सेवा तर अनेक दिवसांपासून चालू आहे, परंतु या सेवेमध्ये अशा अनेक अडचणी येतात की ज्यामुळे प्रवाशांना खूप सोसावं लागतं. पुणे कोल्हापूर चंदगड ही नवी कोरी बस घेऊन चालक RA Mishra सायंकाळी पुणे येथून निघाले. आता पुणे येथून निघाले आणि रात्रीच्या 1च्या सुमारास पेठ नेर्ले दरम्यान त्यांची बस तांत्रिक बिघाडामुळे बंद पडली. आता तांत्रिक बिघाडामुळे बंद पडण्याची ही पहिलीच वेळ नाही. अशा अनेक बसेस तांत्रिक बिघाडामुळे बंदच पडतात. यामध्ये मग कुठेतरी सुधारणा केल्या पाहिजेत. मग याचे परिणाम काय होतात ते पहा. चालक आणि वाहक यांनी आपले सगळे कसब वापरून बस सुरू करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आले नाही. त्यांनी मदतीने बसतील प्रवासी अन्य बसमधून पुढे मार्गस्थ केले. म्हणजे आता बस बंद पडल्यानंतर त्यांनी सर्व कसब त्यांचे लावले बस चालू करण्यासाठी. अक्षरशः प्रवासी जे होते ते ड्रायव्हर आणि वाहक यांच्यावर प्रचंड संतापले. आता त्यांच्यावरच ते संतापले, ते बिचारे बस चालू करण्याच्या प्रयत्नात होते. बस आणि ड्रायव्हर आणि जो वाहक होता त्याने संपूर्ण आपली कसब लावून बस चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बस चालू झाली नाही. मग त्यांनी शेवटी काय केलं की जे बसमधील सर्व प्रवासी होते त्यांना मग दुसऱ्या बसमध्ये पुढे मार्गस्थ केले. मग आता राहिले बस ड्रायव्हर आणि वाहक. चंदगड आगाराशी त्यांनी संपर्क साधून बस पडल्याची माहिती दिली. आता त्यांना वाटलं की आपण फक्त आगाराशी संपर्क साधायचा आणि बस बंद पडली आहे, त्यामुळे ते येतील आणि व्यवस्थित करून जातील, बस चालू करून जातील, मग आपण घरी जाऊयात असं त्यांना वाटलं. परंतु चंदगड आगाराशी संपर्क साधल्यानंतर बस बंद पडली अशी माहिती त्यांनी दिली. परंतु चक्क आगारातून त्यांना इस्लामपूर आगारातील तांत्रिक विभागातील संपर्क क्रमांक देण्यात आले. मग त्यानुसार त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना इस्लामपूर आगारातील संबंधित विभागाकडून प्रतिसाद मिळाला नाही. बराच वेळ प्रयत्न करूनही त्यांना त्यांचा जो फोन होता तो कोणीच उचलला नाही. आणि हे पहिल्यांदाच घडलं नाही, असं बऱ्याचदा अनेक केसेसमध्ये घडतं. जेव्हा एमर्जन्सी केस असते किंवा खूप अत्यंत महत्त्वाचं काम असतं किंवा एमर्जन्सी केसेसमध्ये असं महाराष्ट्रात बऱ्याचदा घडतं की फोन उचलत नाहीत किंवा ते कामावरच नसतात. असे प्रसंग अनेक बऱ्याचशा लोकांसोबत होत असतात. मग त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना इस्लामपूर आगारातील संबंधित विभागाकडून प्रतिसाद मिळाला नाही. बराच वेळ प्रयत्न करूनही त्यांचा फोन कोणीच उचलला नाही. आशियाई महामार्गावर बस बंद पडल्याने वाहनांची रहदारी आणि गती अधिक असल्याने थांबलेल्या बसवर धडकून अपघाताची शक्यता अधिक होती. आता ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर आणि वाहक जे होते त्यांना खात्री पटली की वाहनांची रहदारी इथे आहे आणि गती अधिक असल्याने थांबलेल्या बसवर कोणी ना कोणीतरी धडकून अपघात हा होणारच आहे अशी त्यांची शक्यता होती आणि ते घडलंच असतं. परंतु तेव्हाच या चालक मिश्रा यांनी बस पाठीमागे उभे राहून पाठीमागून येणाऱ्या वाहनांना मोबाईलचा टॉर्च दाखवण्यास सुरुवात केली. आता इथं अनेक ड्रायव्हर असतात, काहीसे ड्रायव्हर असतात की ते असं करतात की बंद पडले तर पडू द्या, आपल्याला काय करायचं आहे, आगारातील लोक येतील आणि व्यवस्थित चालू करून जातील. मग ते विचारसुद्धा करत नाहीत की कोणीतरी बसवर येऊन आदळल, धडकेल आणि अनेक जणांचे जीव जातील, असा कोणीच विचार करत नाही. परंतु चालक मिश्रा जे होते त्यांनी इथं एक छोटीशी कृती करून दाखवली, परंतु यातून अनेकांचे जीव वाचले. कसे पहा, चालक मिश्रा यांनी बस पाठीमागे उभे राहून पाठीमागून येणाऱ्या वाहनांना मोबाईलचा टॉर्च दाखवण्यास सुरुवात केली. काल रात्री 1-1:30च्या सुमारास टॉर्च घेऊन उभे राहिलेले चालक मिश्रा दिवस उजाडेपर्यंत वाहनांना टॉर्च दाखवत उभेच होते.
मग इस्लामपूर आगारातील संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांना मदत केली असती तर किमान बस बाजूला उभी करता आली असती किंवा बसच्या बाजूला स्टॉपवर लावून मागून येणाऱ्या वाहनांना तशी सूचना देण्यात आली असती. म्हणजे की बसच्या मागे स्टॉपर जो असतो, म्हणजे एक साईन बोर्ड असतो, तो चमकतो आणि मग वाहनांना समजतं की तिथे कोणीतरी उभे आहे किंवा तिथे काहीतरी घडलेलं आहे, मग ते मार्ग बदलून साईडने जातात. जर इस्लामपूर आगारातील संबंधित कर्मचाऱ्यांनी तशी मदत केली असती तर. मात्र यापैकी काहीच मदत न मिळाल्याने चालक मिश्रा यांना रात्रभर मोबाईल टॉर्च दाखवत उभे राहावे लागले. अखेर दिवस उजडल्यावरच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर इस्लामपूर आगाराचे कर्मचारी सकाळी 9च्या सुमारास घटनास्थळी रवाना झाले. सकाळी मेसेज मिळताच तात्काळ संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना याबाबत सूचना दिल्या. सकाळी 9:30च्या सुमारास तांत्रिक विभागाचे कर्मचारी जे होते ते घटनास्थळी दाखल झाले होते. खरं तर आगारातील जेवढी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण की अशा परिस्थितीत त्यांनी लवकर प्रतिसाद दिला गेला पाहिजे होता आणि तसा तो मिश्रा यांना मिळाला नाही. मग मिश्रासारखेच अनेक बस ड्रायव्हर आहेत का, तर नाहीत. अनेक बस ड्रायव्हरांनी इथे काळजीसुद्धा केली नसती, परंतु मिश्रा यांना ती काळजी दिसली आणि त्यानंतर त्यांनी अक्षरशः मागून टॉर्च लावला आणि रात्रभर ते उभे होते आणि वाहनांना सावधगिरीचा इशारा देत होते. तर ही छोटीशी गोष्ट आहे, परंतु मिश्रा यांनी केलेली कृती ही खूप मोठी आहे. चालक मिश्रा यांच्यासारखे जर सिविक सेन्स लोकांमध्ये आला तर महाराष्ट्रात बस ड्रायव्हरची किंवा बसेसची जी परिस्थिती आहे ती नक्कीच सुधारेल. तर अशी ही संपूर्ण घटना होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.